नमस्कार मित्रांनो, आपण चाललो आहोत बार्शी तालुक्यातल्या एक छोट्याशा गावाला, ज्या ठिकाणचा दगड थेट स्वराज्याची राजधानी रायगडच्या बांधकामाला चालला आहे. चला आपल्यासोबत. वैराग धाराशिव आणि तुळजापूर रस्त्यावर मालेगाव नावाचं गाव लागतं. तिथून आपण थेट मालेगावरून गावातून थेट बाजूला डाव्या हाताला वळलं की हा साठवण तलाव लागतो. तर या साठवण तलावाच्या परिसरामध्ये खूप छान अशा प्रकारचा काळा दगड आपल्याला सापडतो. याच दगडाचा वापर सध्या रायगडासाठी केला जातोय. हा मालेगावचा दगड जातोय, याच्यामागं काही संकेत असावेत, कारण का 400 वर्षापूर्वी शिवरायांची पंती दुर्गाबाई साहेबांचा विवाह या परिसरात झाला होता. त्यामुळे वेगळा इतिहास आपल्याला पाहायला मिळणार आहे. अगदी सविस्तर आपण जाऊया थेट आता ज्या ठिकाणी दगड निघतो तिथं.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam. आपण पाहत राहत गाळीव इतिहास. मी इथं उभा आहे, अतिशय भाग्याच्या अशा प्रकारची आज तुमच्या पुढं लाईव्ह स्टोरी या ठिकाणी करतोय. मी उभा आहे मालेगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. वैरागपासून साधारणतः 8 ते 10 किलोमीटरवर आणि तुळजापूर किंवा धाराशिवून वैरागला जाण्याचा रस्ता आहे, त्या तिथंच मालेगाव लागतं. तर हा जो पाहतोय आपण हे परिसर, हा परिसर आहे एक साठवण तलाव आहे. मालेगावचा जो तलाव आहे तर त्या तलावाचं साठवण तलाव. तर या साठवण तलावाच्या बाजूला म्हणजे मालेगाव खरं तर या भागामध्ये दगडासाठी अतिशय प्रसिद्ध अशा प्रकारचं गाव आहे. तर इथं काळा कुळकुळीत अशा प्रकारचा दगड निघतो. या परिसरातली बहुतांश बांधकामं जर जुन्या काळातली जे चिरेबंदी वाडे असतील तर या मालेगावून गेले आहेत. मात्र आजचा दगड आज खास अशा प्रकारचा दगड आहे किंवा आज वेगळ्या अशा प्रकारची कथा आहे. तर हाच तो दगड आहे जो रायगडाच्या पायरीच्या बांधकामाला चाललेला आहे. म्हणजे हे गाव, हा परिसर अतिशय भाग्यवान अशा प्रकारचा आहे. तर आपल्यासोबत त्याचे जे काही कॉन्ट्रॅक्टर आहेत तर ते आपल्याला माहिती देतील की काय नेमका किती दगड आणि कशा प्रकारे चाललेला आहे. तर आपला परिचय सांगा.
मी बालमभाई कोरबो.
बालमभाई कोरबो हे अकलूजचे. तर आपल्या कुठल्या कंपनीशी जे हे झालेलं आहे, करार झालेला आहे?
आपला BM construction.
BM.
हा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव पप्पू जाधव.
पप्पू जाधव, अकलूजची कंपनी आहे आणि BM construction महाडची कंपनी आहे. तर महाडच्या कंपनीला तिथलं जे काही कंत्राट मिळाले असेल, रायगडाचं जे बांधकाम चालू आहे, तर दगड का नेला जातो? हे का दगडाची साईज सांगा. तर दगड घेता का?
दगडाचा 1 बाय
हे घ्या उचलून थोडासा दगड दाखवू आपण यांना. हा, हे दगडाची साईज काय?
1 बाय 13 14चा.
1 बाय 13 म्हणजे 1 फूट लांबी.
13, हा, 1 फूट लांबी.
हा.
आणि 14, 15, 16, 1.5 फुटापर्यंत नेतो.
1.5 फुटापर्यंत. तर हे आता मी चॅनल दाखवतो म्हणलं तर मला उचलून दाखवलाच पाहिजे. तर दगड का हा नेला जातो याचं तुम्हाला मी हे सांगतोय. तर मालेगावचा दगड हा अतिशय प्रसिद्ध अशा प्रकारचा दगड आहे. काळा कुळकुळीत इथल्या परिसरातली बांधकाम आहे. 200-200 वर्ष, 300-300 वर्ष झालेत बांधकाम, आणखी त्याला काही झालेलं नाही.
तर मला या ठिकाणी सांगण्यात आलं की जवळपास किती दगड आपल्याला न्यायचे?
आपल्याकडे 20,000 दगड लागतोय.
हा, जवळपास 15 ते 20 हजार दगड इथून नेणार आहेत ही आता लोक.
आपण दोन तीन क्वालिटीचे दगड नेतो.
तर वेगवेगळ्या प्रकारची लांबी, त्याची साईज वेगळ्या आहेत. आता हा दगड इथून चाललाय, हे सर्व जवळपास इथं प्रसिद्ध झालंय. मात्र गाळीव इतिहास आहे, गाळीव इतिहासामध्ये गाळीवच मी माहिती सांगत असतो. याचं नातं मित्रांनो तुम्हाला सांगेल, तुम्ही आता दगड घडवत असताना तुम्हाला आश्चर्य वाटेल. तर हाच तो परिसर आहे. इथून मी मगाशी सांगितलं वैराग आणि पानगाव जवळ आहे, बार्शीच्या जवळ असणारं पानगाव आहे. तर पानगावचं म्हणजे जिथल्या निंबाळकरांचं आणि शिवरायांचं नातं काय हे तुम्हाला मी सांगतोय. तर शिवरायांच्या ज्या सुनबाई आहेत ताराबाई साहेब, ताराबाईंच्या जी नात आहे, सख्या नात दर्याबाई, दर्याबाईंचा विवाह इथं असणाऱ्या पानगावमध्ये झाला होता. निंबाळजी निंबाळकरांना त्यांना दिलं होतं. एवढंच नाही तर शिवरायांचे जे पंतू होते, रामराजे नाव आहे, ज्यांच्या काळात पानिपतचं युद्ध झालं, तर त्यांना लहानपणी 5 वर्ष 1745 ते 1750 या पानगाव गावामध्ये सांभाळलं होतं. म्हणजेच मला सांगताना फार खरं तर आश्चर्य वाटतं, 400 वर्षानंतर ही परिक्रमा पुन्हा एकदा पूर्ण झाली. म्हणजे शिवरायांच्या रायगडातलं जे काही सोयऱ्यांचं गाव, आपलं पाहुण्यांचं गाव आहे, तर त्या परिसरातून रायगडला दगड जावा, हजारो वर्ष हा दगड टिकणार आहे. आणि म्हणून ही जी भूमी आहे, ही भूमी खरं तर मी सुद्धा या ठिकाणी या गोष्टीचा साक्षीदार आहे. हजार वर्षानंतर ज्यावेळेस नोंद होईल की रायगडाच्या पायरीचा दगड बार्शी तालुक्यातल्या मालेगाव या परिसरात आला होता. आणि आपण मित्रांनो, आपण सुद्धा भाग्यवान आहात. कामं जरूर सर्व करतो, पण रायगडाचं काम करायला मिळणं याच्यासारखं मला वाटत नाही भाग्य आहे. तुमच्या असणाऱ्या कार्याला मी सलाम या ठिकाणी करतो. पुन्हा एकदा मालेगाव या ठिकाणी, बार्शी तालुक्यातल्या मालेगाव या ठिकाणी उभा आहे, जिथून रायगडाला हा दगड चाललेला आहे. धन्यवाद सर्वांचे.